नाही नाही आता आपल्याला बघितलं असाल गेल्या दोन तीन निवडणुकामध्ये सुप्रियाताई ताई सुळेंची मतंही कमी झालेली आहेत त्यांच्या मताधिक्यात घट झालेली आहे आणि अजितदादांनी त्यांना निवडून आणण्यासाठी रान यापूर्वी केलेला आहे आता या निवडणुकीमध्ये सहा विधानसभेचा मतदारसंघ आहे त्यामध्ये जी मताधिक्य गेल्या वेळच जर बघितलं सुप्रियाताईंचं त्यामध्ये हडपसर खडगवाला सारखे असे मतदारसंघ आहेत की ते भारतीय जनता पक्षाला मानणार आहेत आता आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवारांनी एक लाखापेक्षा जास्त घेतलेलं मतांदे की बारामती मतदारसंघातलं आणि हे भारतीय जनता पक्षाचे नवीन आलेले आता आमची मैत्री त्यामुळे प्रचंड मतानं सुनील पवार या विजयी होतील याबद्दल माझ्या मनात शंका नाही रोहित पवारांनी काल प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि ब्रिक्स इंडिया कंपनीवरती ईडीची कारवाई सुरू असताना त्यांना टेंडर दिलं जात असल्याचा आरोप आहे आपला हे बघा ह्या ज्या कंपन्या आहेत त्याच्याशी आपला काही संबंध नाही त्यामुळे ज्या वेळेस कधी मला वाटते होते प्रसाद लाडणी यांचा खुलासा केलेला आहे यांनी असं म्हटलं की महायुतीला उमेदवार उमेदवार कोण असावा यासाठी शोध शोद करावी लागते आणि त्यांच्यातले जण काही जण नाराज होण्याची शक्यता आणि ते आमच्या संपर्कात आहे आता पेन पाटला विचारा कोण संपर्कात आहे आमचं तिकीटच हे झालं त्यामुळं लगेच नाराज कोण भेटली आहे नो नो ता ता पवार साहेबांचा फोटो साहे आता पवार साहेबांचा फोटो ज्या दिवशी त्यांनी सांगितलं की मी न्यायालयात जाईल त्या दिवशी सगळ्यांनी काढून टाकायचं आता यशवंत पवार साहेबांना मी कधीच पवारसाहेबांना लावते कारण त्याची परवानगी आणि इच्छा नसल्यामुळं आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कुणी साहेबांचा फोटो लावत नाही धनंजय मडकांचं एक सारखं विधान येतं की राष्ट्रवादीचे मोठे नेते पुन्हा भाजपमध्ये येत

जागा नाही मी आत्ताच आमचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटके साहेबांनी बोललो आत्ताच त्यांनी सांगितले की आज रात्री आम्ही दिल्लीला जाणार आहोत आणि आज संपूर्णपणानं महायुतीच्या जागेचा प्रश्न हा संपेल आपण एक लक्षात दिलं पाहिजे की ज्या ज्या निवडणुका असतील त्या त्या वेळेला अनेक मंडळी येत असतात जात असतात आता शिरूरची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने गेल्या वेळा जिंकलेली होती ती अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाला मिळालेली आहे त्यामुळे आढोळा पट्टल्याने तीन चार वेळा तिथं निवडणुका लढवलेल्या होत्या ते राष्ट्रवादीचे होते किमुना ते द्विवर्षी पडलाचे चांगले मित्र होते हिमाशंकर सहकारी कारखाने पहिले चेअरमन होते त्यामुळं त्यांचा ते असलेला संपर्क असेल किंवा पूर्वीचे असलेले राष्ट्रवादी काँग्रेस परशी नाळ असेल त्यामुळे कदाचित त्यांनी येण्याचा निर्णय घेतला असेल तो स्वागतारी आहे मी त्याचा स्वागत करतो करते राज ठाकरे आपल्या सुरुवात महाविकास महायुतीमध्ये आलेले आहेत मुंबई दक्षिणमधून त्यांना निवडणूक लढवण्यासंदर्भात संकेत मिळाले धनुष्य बांधावर या संदर्भात माहिती आहे ती माहिती नाही त्याचं जाहीर होईल कारण मी तीन चार दिवस झालं कोल्हापूरला राज ठाकरे मुळे काय सपोर्ट होईल आता त्या विचार करूनच त्यांना घेतला असेल ना महायुतीत येताना आता त्यांनी काही अपेक्षा केल्या असतील काही विचार केला असेल त्यामुळे त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो आम्हाला माहिती सगळ्या लोकांना मान्य असाल असणार हे साजिक आहे हातकणंगलीबाबत काय नेमकी माहितीची रणनीती आहे संभ्रम अवस्था कायम आहे आज रात्री हा सगळा प्रश्न मिटेल असे मी मला सांगितलं संपेल ना उद्या विचारा दुसरे प्रश्न विचारा ठीक आहे ना आता निवडणुकीमध्ये ते काँग्रेसचे उमेदवार म्हणून उभे राहिलेले आहेत आता आम्ही मायुतीच्या बाजूने हो। आहोत आणि आता निवडणूक म्हटल्यानंतर जनतेने कौल द्यायचा आहे आता तरी शिंदे साहेबांची असं म्हणतात की त्यावेळेला त्यांना हे सगळे जे कायदा आले आहे त्यांना होण्याचा आणि त्यांना तिकीट देण्याचा त्यांना हे होता आता आम्ही सर्वजण जाऊन पुन्हा एकदा